सत्यशोधक प्रबोधन महासभा आयोजित नवरात्रनिमित्त व्याख्यानमाला सांगावा निरुतीच्या लेकींचा यातील या तिसऱ्या माळेचे विचारपुष्प गुंफणार आहेत माननीय प्रियंका म्हेत्रे. त्यांचा परिचय: या स्त्री अभ्यासाच्या क्षेत्रात नव्याने पाऊल टाकत असलेल्या तरुण बुद्धिजीवी आहेत. त्या मूळच्या पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन सारख्या ग्रामीण भागात वाढल्या आणि त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुण्यातील SNDT कॉलेजमध्ये दाखल झाल्या. तेथे BA पदवी संपादन केली. त्यानंतर त्यांनी रानडे इन्स्टिट्यूटमधून पत्रकारितेचा पदव्युत्तर कोर्स पूर्ण केला. SNDT कॉलेजमध्ये माजी विद्यार्थिनी संघाच्या वतीने स्पर्धा परीक्षा केंद्राचे 2014 ते 2019 या कालावधीत काम पाहिले. तिथे अध्यापनाचे कार्य केले. त्यानंतर सत्यशोधक जागर मासिकात सहाय्यक संपादक म्हणूनही त्या कार्यरत होत्या. त्यांचा 2022 साली आंतरजातीय सत्यशोधक पद्धतीनं विवाह झाला आहे. सध्या आपल्या जीवनसाथीसोबत त्या जपानमध्ये वास्तव्यास असून जपानी भाषेचा अभ्यास करत आहेत. त्या आज स्त्रिया आणि त्यांना मिळणारा मोबदला या विषयावर बोलणार आहेत. त्यांचे स्वागत आणि मांडणीबद्दल आभार.
नमस्कार, मी प्रियंका म्हेत्रे. सर्वप्रथम सत्यशोधक प्रबोधन महासभा आणि प्राध्यापक प्रतिमा परदेशी यांनी मला आज स्त्रिया आणि त्यांना मिळणारा श्रमाचा मोबदला या विषयावरती बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. सांगावा निरुतीच्या लेकींचा या निमित्ताने आपण ज्या स्त्रियांनी शेतीचा शोध लावला अशा आपल्या गणमातांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहोत. सांगावा निरुतीच्या लेकींचा या निमित्ताने. शेतीचा शोध लावणे इथपासून ते आम्हाला आमच्या श्रमाचा मोबदला द्या असा संघर्ष करणे इथपर्यंत आपला प्रवास आलेला आहे. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या माहितीनुसार भारतातील जे लेबर फोर्स आहे तर त्यामध्ये 15 वर्ष वयाच्या पुढील एकूण महिलांपैकी फक्त 37% महिला या लेबर फोर्स म्हणून गणल्या जातात अशी माहिती समोर आलेली आहे. तर मग याचा दुसरा अर्थ असा होतो का की उरलेल्या ज्या 63% स्त्रिया आहेत त्या अनुत्पादक आहेत किंवा त्या काहीही काम करत नाहीत? तर त्याचा अर्थ असा होतो की उरलेल्या ज्या 63% स्त्रिया आहेत त्यांचं काम, त्यांना जे ते ज्या काम करतात, जे श्रम करतात त्यांना त्याचा मोबदला मिळत नाही. तर असं काम करणं की ज्याचा मोबदला त्यांना मिळत नाही या श्रमाला छुपं श्रम किंवा अदृश्य श्रम असं म्हटलं जातं.
तर या अदृश्य श्रमाची सगळ्यात मोठी टक्केवारी, दुर्दैवाने आपण भारत कृषीप्रधान देश आहे असं म्हणतो, मात्र छुपश्रम किंवा अदृश्य श्रम या श्रमाचा टक्का हा सर्वात जास्त शेती क्षेत्रामध्ये दिसत आहे. भारतातील शेती व्यवसायात कार्यरत असणाऱ्या मनुष्यबळापैकी, एकूण मनुष्यबळांपैकी 70% जास्त मनुष्यबळ हे महिलांचं आहे. मात्र तरीही भारतामध्ये शेतकरी म्हणून जी व्याख्या केली जाते तर त्या शेतकरी या व्याख्येमध्ये अजूनही महिलांचा समावेश नसल्याचं दुर्दैवाने म्हणावं लागत आहे. भारतामध्ये काही वर्षांपूर्वी जे शेतकरी विरोधी 3 कायद्यांविरोधात दिल्लीला किसान आंदोलन झालं, सगळ्यात मोठं किसान आंदोलन झालं. तर त्यामध्ये पुरुषांसोबत महिलाही त्या आंदोलनामध्ये आघाडीवरती होत्या. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या एका सरन्यायाधीशांनी असं स्टेटमेंट केलं होतं की दिल्लीच्या सीमांवरती महिला, लहान मुलं आणि वृद्ध लोक काय करत आहेत, त्यांना घरी पाठवा. या स्टेटमेंटमधून भारताची व्यवस्था कशी जात पुरुष वर्चस्ववादी मानसिकता आहे आपल्या भारतीय व्यवस्थेची हे दिसून येतं. या आंदोलनामध्ये स्त्रियांनी त्या 3 कायद्यांचा विरोध तर केलाच, मात्र त्यासोबतच पुरुषांच्या बरोबरीने ज्या स्त्रिया शेतात कष्ट करतात त्यांचा शेतकरी या व्याख्येत समावेश करा, तसेच शेतीच्या सातबाऱ्यावरती मालक म्हणून पुरुषांसोबत स्त्रियांचीही नोंद व्हावी अशा वेगवेगळ्या मागण्या ठामपणे आणि जबाबदारीने स्त्रियांनी त्या आंदोलनामध्ये मांडल्या. जी शेतीकाम करणारी जी स्त्री असते ती घरकाम आणि शेतीकाम अशा दुहेरी आघाड्यांवरती काम करत असते. मात्र दुर्दैवाने तिच्या श्रमाचं अवमूल्यन केलं जातं, तिला तिच्या श्रमाचा मोबदला दिला तर जात नाहीच, मात्र ते तिचं उत्पादक श्रम आहे याचं व्हॅलिडेशनही तिला मिळत नसल्याचं आपल्याला दिसतं. दुसरी गोष्ट म्हणजे शेतीत पेरणी, खुरपणी, कापणी अशी वेगवेगळी जी कामं असतात ती स्त्रिया करतात. पण ज्यावेळी तो शेतीमाल तयार होतो आणि तो कापून बाजारपेठेमध्ये विकण्यासाठी न्यायचा असतो, तर त्यावेळी पुरुष हा तयार झालेला शेतीमाल बाजारपेठेतून नेऊन विकतात. म्हणजे कष्ट स्त्रियांचं आणि फळ नेहमी पुरुषाला, असा भारतामध्ये पूर्वापार एक परंपरा म्हणूया आपण ज्याला, अशी परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. आर्थिक व्यवहारात शेतकरी स्त्रियांना नेहमीच गौण स्थान मिळत असल्याचं आपल्याला दिसतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठे जे महामार्ग आहे, उदाहरणार्थ पुणे सोलापूर महामार्ग, तर गेल्या 10 वर्षामध्ये पुणे सोलापूर महामार्गाच्या बाजूला मंगल कार्यालयांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढली. तर त्या मंगल कार्यालयामध्ये काम करण्यासाठी जो मजूर स्त्रिया लागत होत्या तर जातात म्हणजे आत्ता कामाला, त्यापूर्वी शेतीमध्ये शेतमजूर म्हणून काम करायला जायच्या. पण आता त्या पूर्ण शेतमजूर स्त्रिया मंगल कार्यालयामध्ये काम करायला म्हणजे जातात आत्ता. त्यांना शेतीमध्ये जेवढा रोजगार मिळत होता त्याच्या दुप्पट रोजगार, तिप्पट म्हणूया आपण, तो तिथे मंगल कार्यालयामध्ये मिळतो. तर ही म्हणजे ज्यावेळी त्यांचं स्थलांतर एका क्षेत्रातून दुसऱ्या क्षेत्रामध्ये झालं त्यावेळी शेतकऱ्याची बायको जी आहे तिच्यावरती या अतिरिक्त कामाचा ताण पडला. आधीच तिला शेती मधून जे मिळणारं उत्पन्न होतं त्याच्यावरती तिचा काही अधिकार नव्हता. पण आता हा जो अतिरिक्त ताण पडलाय त्यातूनही एक महिलांचं अजून आर्थिक शोषण होत आहे असं मला वाटतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेती जमिनीची मालकी, शेतीमालासंबंधी निर्णय आणि शेतीमालाची म्हणजे कोणता शेतीमाल लावायचा, तो किती लावायचा, यामध्ये स्त्रियांचं मत विचारात घेतलं जात नाही. स्त्रियांनी, महिलांनी फक्त शेतीमध्ये जाऊन काम करणं हे पुरुषांना अपेक्षित असतं. आणि त्याच्या पुढं जाऊन मार्केटमध्ये म्हणजे बाजारपेठेमध्ये महिला व्यापाऱ्यांचं प्रमाण किती आहे ही एक शोधाचीच बाब बनलेली आहे खरं तर. कारण 2021 साली नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साधना सहकारी संस्थेच्या साधना जाधव या केवळ कांदा लिलावामध्ये त्यांनी बोली लावली. त्यांच्याकडे शासनाचं कागदपत्र होतं की त्यांची संस्था कांद्याच्या लिलावात बोली लावू शकते असं त्यांच्याकडे कागदपत्र होतं. मात्र तरीही एक बाई कांद्याची बोली लावते म्हणून तिथल्या पुरुष व्यापाऱ्यांनी तिथून त्या बाजारपेठेतून काढता पाय घेतला होता आणि त्या दिवशी चक्क कांदा लिलाव बंद पडला होता. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे बाईचं अस्तित्वसुद्धा या पुरुषी वर्चस्ववादी मानसिकता असलेल्या लोकांना सहन होत नाही. म्हणजे यावरूनच आपल्याला अजून किती मोठी लढाई लढायची आहे याचा एक अंदाज येईल. शेतीशिवाय इतर असंघटित क्षेत्र म्हणजे पशुपालन, कुक्कुटपालन, नंतर तागकाम, बांधकाम, वीटभट्टी, खाणकाम उद्योग अशा विविध ठिकाणी स्त्रियांना काम समान असतं, पण केवळ लैंगिक आधारावरती पुरुषांपेक्षा स्त्रियांना कमी वेतन दिलं जातं.
असंघटित क्षेत्रात कोट्यवधी स्त्रिया काम करतात, परंतु या महिलांच्या श्रमाची मोजदाद होत नाही. राष्ट्रीय उत्पन्नात त्या किती भर घालतात याची आकडेवारी अजूनही आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाही. सतत नजरेसमोर असूनही त्यांचं श्रम अदृश्यच असतं. तर अदृश्य श्रम करणारा आणखी एक मोठा घटक म्हणजे घरकाम करणाऱ्या स्त्रिया. म्हणजे घरकाम करणाऱ्या महिला, घरकाम म्हणजे स्वयंपाक करणं, भांडी घासणं, कपडे धुणं, घरातील वृद्धांची काळजी घेणं, कुणी लहान मुलं असतील तर त्यांचं संगोपन करणं, या कामांना कुठलाही मोबदला मिळत नाही. आणि जी घरातली स्त्री असते ती नाही करणार तर कोण करणार, असं एक तिला गृहीत धरलं जातं. आणि हीच कामं जर नोकर लावून आपण करून घेतली तर त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला द्यावा लागतो. म्हणजे कुटुंब व्यवस्था जी भारतातली आहे ती घरातल्या स्त्रियांना ते तिचं कामच आहे म्हणून गृहीत धरलं जातं. तर या घरकाम करणाऱ्या स्त्रियांचा सुद्धा या अदृश्य श्रमामध्ये वाटा असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्यांचंही आर्थिक शोषण होतं. बऱ्याच जणांना हे पटणार नाही की घरकाम करणाऱ्या महिला ज्या रोजगारासाठी बाहेरच पडत नाहीत त्यांचं कसलं आले आर्थिक शोषण. मात्र तुम्ही ज्यावेळी नोकरांना पगार देता तर त्या कामाचं, त्या श्रमाला मूल्य मिळतं. मात्र घरातल्या बाईने ते श्रम केलं तर त्याचं अवमूल्यन होतं. याच्यामध्ये त्या आपल्या घरातल्या बाईचं आर्थिक शोषण होत असतं हे सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आता मला अजून एक वेगळा मुद्दा मांडायचा आहे की चित्रपट क्षेत्र हे सुद्धा असंघटित क्षेत्र आहे. आणि आपल्याला तर सगळ्यांना माहितीच आहे की कुठलाही सिनेमा रिलीज होतो त्यावेळी शाहरुख खानला किती पैसे मिळाले किंवा सलमान खानला किती पैसे मिळाले याची चर्चा सगळीकडे होते. मात्र नायिकांना किती पैसे मिळाले किंवा नायक आणि नायिका या दोघांमध्ये मिळणाऱ्या वेतनाची तफावत किती होती याबद्दल चर्चा होताना दिसत नाही. तर काही दिवसांपूर्वी दीपिका पदुकोणने कल्की या चित्रपटाच्या सिक्वेलच्या शूटिंगवेळी तिने त्या चित्रपटातून तिने माघार घेतली अशी बातमी आली होती. तर मला इथे हा मुद्दा सांगावा वाटतो की तिने तो चित्रपट सोडण्याची अनेक कारणं होती. त्यापैकी दोन कारणं मला इथं आपल्या आजच्या विषयाच्या अनुषंगाने महत्त्वाची वाटतात. की पहिलं कारण म्हणजे तिने तिला आधी मिळालेल्या मानधनाच्या 25% अधिक रक्कम यावेळी मी मानधन घेणार असं म्हणून तिने सांगितलं.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 7 तासांपेक्षा जास्त काम म्हणजे 7 तासांपेक्षा जास्त शिफ्टमध्ये मी काम करणार नाही असं तिने सांगितलं. ऑब्व्हियसली तिला तो चित्रपट मिळाला नाही, पण दीपिका पदुकोण आणि काही हाताच्या बोटांवरती मोजता येणाऱ्या हिरोईन्स यांनी नायिकांना मिळणारं मानधन आणि कामाचे तास याबाबत नेहमीच स्टँड घेतलेला आहे. त्यामुळे मला तिची भूमिका इथे महत्त्वाची वाटते. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण असं जर आपल्याला विचारलं तर दादासाहेब फाळके असं आपण सर्वांना माहीत असतं. चित्रपट बनण्याच्या सुरुवातीच्या काळात ज्यावेळी चित्रपटामध्ये पडद्यावरचे जसे कलाकार असतात तसे पडद्यामागचेही कलाकार असतात आणि त्यामध्ये सहसा टेक्निकल मंडळी असतात, तंत्रज्ञ असतात. तर त्यामध्ये फिल्म एडिशन हे एक काम असतं. तर पूर्वीच्या काळी ज्यावेळी सायलेंट फिल्म एरा होता, मूकचित्रपटांचा काळ होता, तर त्यावेळी ती चित्रपटांची मोठी मोठी रिळं कापून ती पुन्हा जोडायची. तर ह्या कामाचा संबंध किंवा हे काम शिवणकामाशी मिळतं जुळतं आहे असं वाटून पुरुषांनी स्त्रियांना फिल्म एडिशनची कामं दिली. जे फिल्म एडिशन करतात त्यांना प्रोफेशनली फिल्म कटर्स असं म्हटलं जातं. आणि स्त्रियांना ती कामं दिली आणि ती फारशी क्रिएटिव्ह नाही आहेत आणि त्यांना त्याचा मोबदलाही अत्यंत कमी मिळत होता. पण पुढे चित्रपटामध्ये ज्यावेळी ध्वनीचा वापर केला गेला, साऊंड इनोव्हेशन झालं आणि त्यामध्ये व्यवस्थित पैसे मिळत आहेत असं जेव्हा पुरुषांच्या लक्षात आलं त्यावेळी ते फिल्म कटर्स, फिल्म एडिशनचं क्षेत्र हे महिलांकडून काढून घेण्यात आलं. तर मला इथं सांगायचं आहे, तर दादासाहेब फाळकेंची पत्नी सरस्वतीबाई फाळके यांनी दादासाहेब फाळकेंच्या सगळ्या चित्रपटांचं फिल्म एडिशन केलेलं होतं आणि ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसते. आणि हे जे क्षेत्र पूर्वी स्त्रियांचं होतं तर त्यामध्ये अगदीच हाताच्या बोटावरती मोजता येतील अशा फिल्म एडिटर स्त्रिया भारतामध्ये राहिल्या आहेत. त्यापैकी नम्रता राव, रेणू सुलजा, आरती बजाज, श्वेता व्यंकट अशी काही नावं देता येतील. अजून मला एक क्रीडा क्षेत्रातील वेतनाच्या तफावतीबाबत एक मुद्दा मांडावा वाटतो की क्रीडा क्षेत्रातही महिला आणि पुरुष यांच्या वेतनामध्ये तफावत असलेली आपल्याला दिसून येते. केवळ क्रिकेट या खेळातच समान मानधन मिळतं, तर ते मिळण्याची सुरुवातही अगदी अलीकडेच म्हणजे 2022 पासून, ऑक्टोबर 2022 पासून सुरू झाली. म्हणजे ती अगदी कालच घडलेली सुधारणा आहे असंही आपण म्हणू शकतो.
त्यापूर्वी महिला क्रिकेटर्सला एका कसोटीसाठी 4 लाख, तर पुरुष क्रिकेटर जे असतात त्यांना तीच रक्कम म्हणजे कसोटीसाठी 15 लाख रुपये इतकं मानधन मिळत होतं. आणि वन डे सामन्यासाठी महिलांना 1 लाख तर पुरुषांना 6 लाख मिळत होते. तर यावरून आपल्याला क्रीडा क्षेत्रामध्ये लैंगिक आधारावरती वेतनात कशी तफावत केली जाते हे आपल्या लक्षात येईल. असंघटित क्षेत्राबरोबरच संघटित क्षेत्रातही पुरुषांच्या तुलनेत महिलांना कमी पगार दिला जात असल्याचं चित्र आहे. IT क्षेत्रामध्ये एकूण रोजगाराच्या 72% रोजगार हा पुरुषांना मिळतो, तर केवळ 27% रोजगार हा स्त्रियांना मिळतो. ऑक्सफॅमच्या नुकत्याच प्रकाशित झालेल्या अहवालानुसार एकाच पदावर काम करणाऱ्या पुरुषाच्या तुलनेत स्त्रियांना 19% पगार हा कमी मिळत असल्याचं समोर आलेलं आहे. म्हणजे IT क्षेत्रात समान शिक्षण आणि समान कौशल्य असूनही स्त्रियांना पुरुषांपेक्षा कमी वेतन दिलं जातं. म्हणजे इथंही सेम असूनही, सगळं पात्रता समान पात्रता असूनही स्त्रियांचं आर्थिक शोषण होत आहे. त्यातही उच्च पदावर खूपच कमी महिला असल्याचं दिसतं. स्त्रियांचं बाळंतपण, नंतर विवाह झाल्यानंतरच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या यामुळे त्यांना रजा द्याव्या लागतील अशी कारणं देत काही कंपन्यांमध्ये स्त्रियांना कामच द्यायचं नाही अशी एक छुपी पॉलिसी असते. आणि जरी काम दिलं तरी त्यांना बढतीच्या संधी नाकारल्या जातील असंही बघितलं जातं. आणि त्यासोबतच कामाच्या ठिकाणची असुरक्षितता असेल किंवा कामाच्या ठिकाणी दिलं जाणारं दुय्यम स्थान असेल, यामुळं IT क्षेत्रातील महिलांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे असं चित्र समोर येत आहे. आपली अर्थव्यवस्था कशी कोणकोणत्या देशांना मागे टाकत आहे, भारत आता कितव्या स्थानावरती गेलेला आहे, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तर एकूण लोकसंख्येचा अर्धी वाटा असणारी ज्यावेळी महिलांना तुम्ही सतत डावलता, त्यांच्याशी छुपी राजकारण करून त्यांना बढतीच्या संधी ज्यावेळी नाकारल्या जातात त्यावेळी आपण किती देशांना मागे टाकतो हा मुद्दा तर मला गौण गौण वाटतो या ठिकाणी.
आणि केवळ भारतातच नाही तर जगभरामध्ये स्त्रियांना सतत डावललं गेल्याचं चित्र आजच्या काळातही आपल्याला दिसतं. वेतनाच्या तफावतीमध्ये विकसित देशांमध्ये जपानमध्ये सर्वात जास्त वेतनातील तफावत दिसून येते. म्हणजे समान कामासाठी समान पदावर काम करणाऱ्या पुरुषाला स्त्रियांच्या तुलनेत कितीतरी पट अधिक वेतन दिलं जातं. जगभरातील टॉप पेड 100 CEOs यांची लिस्ट काही दिवसांपूर्वी, महिन्यांपूर्वी प्रकाशित झाली. तर त्या 100 जास्त पगार मिळणाऱ्या 100 CEOच्या लिस्टमध्ये महिला केवळ 8च होत्या आणि त्यामध्येही 14व्या स्थानावरती याहू कंपनीच्या मारिसा मेयर या आहेत, तर पेप्सिकोच्या इंद्रा नुई यांचा 81वा नंबर लागतो. तर समान संधी, समान वेतन कायदा असूनही स्त्रियांना सतत डावललं जातं, स्त्रियांचं आर्थिक शोषण केलं जातं. आणि शहरी भागामध्ये ज्या स्त्रिया प्रामुख्याने IT क्षेत्रामध्ये काम करत नाहीत, मात्र ज्यांचे नवरे IT क्षेत्रामध्ये कामाला आहेत, तर त्या जे घरकाम करतात तर ते घरकामही छुपं किंवा अदृश्य रोजगारीमध्ये मोडतं, कारण त्यांनाही त्या कामाचा मोबदला मिळत नाही. तर घरकाम करणाऱ्या गृहिणी ज्यांच्या नावावरती शेती नाही आहे, मात्र शेतीत काम करणाऱ्या महिला, संघटित असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक कोट्यावधी महिला ज्यांचे श्रम लेबर फोर्समध्ये गणलं जात नाही, त्यांना त्यांच्या श्रमाचा मोबदला आणि अर्थव्यवस्थेमध्ये त्या व्हिजिबल झाल्या पाहिजेत अशी मागणी या निमित्ताने आपण सर्वजण करूया. भारतीय संविधानाने पुरुषांना आणि स्त्रियांना समान कामासाठी समान वेतनाची हमी दिली आहे. मात्र भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी मनरेगा योजना सरकारने आणली, तर त्या योजनेमध्ये सुरुवातीला पुरुषांना स्त्रियांच्या तुलनेत अधिक पगार दिला जात होता आणि त्यानंतर मग टीका करण्यात आली सगळीकडे कडून आणि त्यानंतर मग पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही या मनरेगा योजनेअंतर्गत समान रोजगार दिला जाऊ लागला. तर अशा पद्धतीने मानवी पातळीवर तर जात पुरुष वर्ण वर्चस्ववादी व्यवस्थेनं स्त्रियांच्या श्रमाला नेहमीच डावललं. लैंगिक गोष्टींवरती त्यांना समान संधी मिळू दिल्या नाहीत. मात्र तांत्रिक पातळीवरतीही जे तंत्रज्ञानाच्या गोष्टींमध्येही स्त्रियांना डावललं गेल्याची काही उदाहरणं दिसतात. 2018 साली अमेझॉन कंपनीने एक AI tool launch केलं होतं की ज्याचं काम होतं की प्राथमिक पातळीवरती जे उमेदवार कंपन्यांमध्ये नोकरीसाठी अर्ज करतात, रेझ्युमे देतात, तर ते रेझ्युमेंची पडताळणी करून त्यांना पुढील इंटरव्ह्यूसाठी बोलवायचं की नाही, असं हे काम मानवी पातळीवरती न होता ते तंत्रज्ञानाच्या मदतीने करण्यासाठी ते AI tool Amazon कंपनीने लॉन्च केलं होतं. आणि त्या कंपनीने या टूलमध्ये मागील 10 वर्षातील डेटा भरलेला होता. मात्र या डेटामध्ये पुरुषांच्या माहितीची संख्या जास्त असल्यामुळे त्या टूलने स्त्रियांचे ज्या स्त्री उमेदवार होत्या त्यांचे रेझ्युमे रिजेक्ट केले. आणि इतकंच नाही तर ज्या ज्या रेझ्युमेमध्ये विमेन किंवा विमेन कॉलेज असे शब्द होते तेही त्या टूलने रेझ्युमे आपोआप डिसग्रेड केले. तर स्त्रियांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी पुरुषसत्ताक मानसिकतेबरोबरच कृत्रिम बुद्धिमत्तेसोबतही संघर्ष करावा लागणार आहे असं आपल्याला दिसतं. पुढे ते अमेझॉन कंपनीने ते टूल मागे घेतलं, पण तरीही जी पुरुष वर्चस्ववादी मानसिकता आहे ती, आणि आज AI tool आहे, उद्या अजून दुसरं कुठलं तरी टूल असेल. शेवटी त्याच्यामध्ये प्रोग्रामिंग काय करायचं ते आपल्या हातामध्ये आहे. आणि ज्या देशामध्ये किंवा जगभरातच कागदावरती स्त्री आणि पुरुषांना समान संधी, समान वेतन असं जरी लिहिलं जात असलं तरी प्रत्यक्षात मात्र ते मिळत नाही आहे. त्यामुळे एक टूल फक्त मागे घेतलं गेलं आहे, मात्र स्त्रियांचा संघर्ष अजून खूप त्यांना दूरपर्यंत जाऊन लढाई करावी लागणार आहे असं दिसतंय. आणि हा संघर्ष जगभरात पूर्वीपासूनच केला गेला. 1905 साली बोस्टनमध्ये कापडगिरणीत काम करणाऱ्या स्त्रिया या जास्त पगार मिळाला पाहिजे अशी मागणी घेऊन रस्त्यावरती आल्या. त्यावेळी त्या स्त्रियांचं नेतृत्व सोजोर्नर ट्रूथ या कृष्णवर्णीय महिलेने केलं. पुढे 1857 सालीही स्त्रियांनी शिलाई कारखान्यातील भीषण पिळवणुकीविरुद्ध संप केला आणि त्यावेळी दिल्या गेलेल्या ब्रेड अँड रोजेस म्हणजेच जगण्यासाठी भाकरी हवीच, मात्र माणसासारखं जगण्यासाठी फुलंही हवीत हे ज्या घोषणेचं सूत्र आहे ते अजूनही टिकून असल्याचं आपल्याला दिसतं. आईसलँडमध्ये 2018पासून स्त्री पुरुषांना समान वेतन देणं बंधनकारक केलेलं आहे. भारतीय न्यायव्यवस्थेनेही समान कामासाठी समान वेतन हा घटनात्मक तत्वांचा भाग असल्याचं मांडलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाबरोबरच मजूर मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर स्त्री पुरुषांना समान वेतनाचा कायदा, तसंच खाणकाम करणाऱ्या महिलांना पुरुषांइतकंच वेतन इत्यादी कायदेशीर तरतुदी करून महिलांच्या हक्कांना सुरक्षितता प्रदान केली. मात्र तरीही स्त्री पुरुषांचे समान वेतन, स्त्रियांचे घरगुती कामातील होणारे श्रमाचे अवमूल्यन या विरोधातील ही लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. शेवटाकडे जाताना इतकंच सांगेन की लिंगभेद आणि पितृसत्ताक व्यवस्थेवर आधारलेली अर्थव्यवस्थाच जगभरातील प्रचंड आर्थिक विषमतेचं मूलभूत कारण आहे आणि आपल्यासमोरील आर्थिक प्रश्न आणि स्त्री पुरुष विषमता या दोन बाबी वेगळ्या करून पाहता येणार नाही हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच बोलेन आणि पुन्हा एकदा सत्यशोधक प्रबोधन महासभेचं खूप खूप आभार, इतके चांगले विषय घेतल्याबद्दल आणि स्त्रियांबद्दल नेहमीच सत्यशोधक प्रबोधन महासभेने नेहमीच पुरोगामी भूमिका घेतली आहे, त्याबद्दलही त्यांचे आभार. सत्य की जय हो. धन्यवाद.